श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
उद्धव ठाकरे हे sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. आज 4 फेब्रुवारी रोजी सावंतवाडी, Kudal आणि kankavli त्याचप्रमाणे मालवण या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा दौरा होणार आहे. खरं तर संपूर्ण sindhudurg जिल्हावासियांचं लक्ष लागून राहिलं आहे ते कुडाळच्या या जाहीर सभेकडे, कारण की एकूणच कुडाळच्या या जाहीर सभेवरनं आव्हान आणि प्रतिआव्हानांचा सामना ठाकरेंच्या दौऱ्याआधीच कुडाळमध्ये रंगलेलं चित्र पाहायला भेटलं. आपण आहोत आता कुडाळच्या या ज्या मंचावरती उद्धव ठाकरे हे येणार आहेत. आपण पाहतो या ठिकाणी Kudal तालुका शिवसेनाच्या वतीनं हा मंच सजवण्यात आला आहे. दिल्लीच्या तख्ताला ललकारी देणारा महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणून उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी उल्लेख करण्यात आला आहे. याच जिजामाता चौकामध्ये ही सभा होणार आहे आणि या जिजामाता चौकात होणाऱ्या सभेला भारतीय जनता पार्टीकडनं विरोध करण्यात आलेला होता, कारण की उद्धव ठाकरे हे या ठिकाणी सभा घेत आहेत, त्यांनी एखाद्या हॉलमध्ये सभा घ्यावी अशा पद्धतीचं देखील सांगणं हे भाजपाकडनं करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या ही सुरू होईल आणि त्यामुळे या ट्रॅफिकच्या समस्येला कुठंतरी तोंड देत असताना सर्वांची दमछाक होईल असं म्हणणं भारतीय जनता पार्टीचं होतं. याच जिजामाता चौकामध्ये जर सभा झाल्यानंतर कुठल्या सभेच्या ठिकाणी प्रक्षोभक असं भाषण भाजपाच्या वरिष्ठांबाबत करण्यात आलं तर ही सभा उधळवून लावू असं प्रति आव्हान देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देण्यात आलेलं होतं. आपण पाहतो या ठिकाणी डॉग स्क्वॉड जे हे डॉग स्क्वॉड देखील दाखल झालेलं आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे, कारण की कुडाळच्या सभेकडे मात्र संपूर्ण sindhudurg जिल्हावासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. विकलांगांना देण्यात येण्यात असलेल्या या ठिकाणी टू व्हीलर्स देखील उद्धव ठाकरे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात येणार आहेत, त्या देखील आहेत. कार्यकर्ते देखील या ठिकाणी आता कुडाळच्या नगरीमध्ये मोठ्या संख्येनं जमायला सुरुवात झाली आहे. एकूणच आपण पाहतोय उद्धव ठाकरे यांची कुडाळमधील ही जिजामाता चौकात होणाऱ्या सभेकडे मात्र sindhudurg जिल्ह्यात सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. त्याचप्रमाणे राजकीय पटलावर देखील सर्व राजकीय समीक्षकांचं लक्ष या सभेकडे लागून राहिलं आहे. साईनाथ गावकर, kokanshahi, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.